आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
चांदवड एक असा तालुका व चांदवड शहर आहे की ज्यामध्ये प्रत्येक ऋतूमध्ये आनंद मिळतो, पण तो कधी ओला तर कधी कोरडा. अशा या ऐतिहासिक चांदवड नगरीमध्ये तालुक्यामध्ये एक ना अनेक गोष्टी मिळून या चांदवडची आख्यायिका नावारूपाला आलेली आहे. परंतु या चांदवड शहरामध्ये राजकारणासोबतच समाजकारणाचे ठसे हाती धरणावर बोटावर मोजण्याइतके लोकप्रतिनिधी होऊन गेले. या विचाराधीन दोन पाच दहा वर्षामध्ये कडक उन्हाळा येतो आणि या उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या, जनावरांना पिण्यासाठी पाण्याची समस्या, शेतीसाठी लागणारे पाणी अशा एक ना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. या राजकारणाच्या धड्यातून काय निष्पन्न होईल याकडे सर्वांचे लक्ष लागून असते. परंतु निष्पन्न करून दाखविणारे लोकप्रतिनिधी चांदवड देवळा विधानसभेला आजपर्यंत लाभले नाहीत. चांदवड देवळा तालुक्याचे राजकारण हे फक्त पाण्यावरच होत असते. सुरुवात असते पाणी आणि अंतही असतो पाणी, परंतु एकही थेंब मिळत नाही पाणी. कारण काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न केला तर यामागचे कारण आजही लोकप्रतिनिधींना सापडले नाही. जुने ब्रिटिशकालीन किंवा चाळीस पन्नास वर्षापूर्वीचे बंधारे, तळे, तलाव, धरणे, नाले जे होऊन गेले, तदनंतर एकही नवीन बंधाऱ्याची, तळ्याची, तलावाची, धरणाची किंवा पाटचारी नाला याची निर्मिती झालेली नाही आणि हे आत्ताच्या लोकप्रतिनिधीच्या नेतृत्वावरून जनतेच्या लक्षात आल्याचे समजते. त्या व्यतिरिक्त आज या पाण्याच्या नावाखाली एकही प्रतिनिधी या गोष्टी पूर्ण करण्यास सक्षम ठरलेले नाहीत. राजकारणात दिलेले शब्द कोणीही पाळताना दिसले नाही. मग यामागचे कारण शोधले तर काय निष्पन्न होते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आणि यातून मिळाले फक्त आणि आश्वासनाचे धडे. एकही लोकप्रतिनिधीकडून ठोस असं आश्वासन मिळत नाही. अशा या चांदवड नगरीमध्ये तालुक्यामध्ये गेल्या पंचवीस तीस वर्षापूर्वी माजी आमदार स्वर्गीय जयचंदजी कासलीवाल यांनी आपल्या कार्यकाळामध्ये छत्तीस गाव पाणीपुरवठा योजना मंजूर करून आणली. छत्तीस गावांची चौवेचाळीस गावे झाली. चौवेचाळीस गाव पाणी पुरवठ्याचे आज बहात्तर गावे व दहा वाड्यांवर या योजनेअंतर्गत पाणी पुरवठा होताना दिसून येतो. आता तालुक्याचे प्रतिनिधित्व इथे संपलं. यानंतर कोणतीही योजना तालुक्याला मिळाली नाही. कोणत्याही लोकसभा विधानसभा सदस्यांनी योजना आणलेली नाही. यानंतर या पाणीपुरवठा योजनेला नव्याने रूप देण्यासाठी किंवा नवीन योजना कार्यान्वित करण्यासाठी फुल स्टॉप लागलेला आहे. याखेरीज कासलीवाल यांचे पुत्र भूषण कासलीवाल यांनी चांदवड शहराचे नगराध्यक्षपद भूषविले. नंतर या पदाला जोरदार त्यांनी चांदवड शहराचा पाणी प्रश्न सोडविला, परंतु हे शहराचे प्रतिनिधित्व असल्यामुळे शहरातलाच पाणी प्रश्न सोडवू शकले, ग्रामीणचा नाही, कारण हे फक्त शहरापुरते मर्यादित होते. परंतु शहराच्याच पाण्यावर आज टँकरद्वारे बरेच गावे आपली तहान भागवत आहेत. त्याचप्रमाणे चांदवड शहराला चौवेचाळीस गाव पाणीपुरवठा योजनेअंतर्गत होणारा रोजचा दहा लाख पाणीपुरवठा हा थांबून यातून देखील गावखेड्यांमध्ये दहा लाख लिटर पाणी देण्यास होकार दिला. भविष्यात यांना तालुक्याचे प्रतिनिधित्व मिळाले तर बदल घडेल, अन्यथा याच पाण्यावर वारंवार हेच राजकारण चालू राहील, यामध्ये शंका नाही. माजी नगराध्यक्ष भूषण कासलीवाल यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना सांगितले की मी विनाकारण आश्वासन देणार नाही, आश्वासन दिले तर ते मी पूर्ण करेल.
काम करून दाखविले आहे आणि काम करून दाखवेल तरच प्रतिनिधित्व करेल, विनाकारण प्रतिनिधित्व करणार नाही. याहीपेक्षा आज माझी जनता पाण्यासाठी तळमळते, त्यासाठी मला काय करता येईल हा उद्देश माझ्या डोळ्यासमोर आहे. मी चांदवड देवळा विधानसभेमध्ये एक तरी दिवस पाणी पाणी करून दाखवेल हा माझा शब्द आहे. सर्वांनी पाणी जपून वापरा, वाहन, रस्ते, घरे धूर धुवू नका, अतिरिक्त पाण्याचा वापर टाळा, जपून पाणी वापरा, कारण पाणी आणण्यासाठी मी जे कष्ट घेतले त्या कष्टाच्या थेंबा थेंबात तुमची तळमळ मला दिसते, असेही त्यांनी सांगितले. बागलाण वृत्तांतासाठी नितीन फंगाड, चांदवड.